या आंदोलनाचे मुख्य भंतेगण, भंते पयानंद व भिक्खू संघ, आज आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलेत. भंतेजी आले नाहीत अशातला भाग नाही, जागा असती तर कदाचित त्याच्यापेक्षाही मोठा हॉल भरला असता. आमची जे बुद्धविहार आहेत ती ज्ञानार्जनाची केंद्र आहेत. दक्षिणा घेऊन अंधश्रद्धेच्या नावाखाली पोट भरण्याची केंद्र नाही. कारण आपण पाहतोय मंदिरं असतील तर ते हिंदूच्या ताब्यात आहेत, मस्जिदी असतील तर त्या मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, गुरुद्वारे असतील तर ते शिखांच्या ताब्यात आहेत, चर्च असतील तर ते ख्रिश्चनांच्या ताब्यात आहेत. मग आमचे बुद्धविहार आणि बुद्ध लेण्या या हिंदूच्या ताब्यात का, असा प्रश्न देशभरातील बौद्ध बांधवांना पडलेला आहे. जो BT act आहे 1949चा, तो ऍक्ट रद्द व्हावा आणि बुद्धगयातील महाविहार हे सर्व बौद्ध अनुयायाच्या बुद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावा अशी आमची मागणी. आज लातूरमध्ये जे धरणे आंदोलन आहे, भंतेजी हे धरणे आंदोलन एवढ्यावरच न थांबता मला वाटतं की याचं रूपांतर नंतर रस्ता रोको झालं पाहिजे, नंतर एखाद्या मोठ्या मोर्चात झालं पाहिजे. आणि इथल्या मोर्चाने जर काही कान नाही उघडले तर हाच मोर्चा मुंबईच्या दिशेने वळला पाहिजे. आणि जरी मुंबईच्या दिशेने वळून सुद्धा जर कान उघडले नसतील, डोळे उघडले नसतील प्रशासनाचे, तर आपण हाच मोर्चा दिल्लीपर्यंत घेऊन जाण्याची सुद्धा गरज आहे. भंतेजी एखादी विटंबना झाली तर आपले लोक घराबाहेरला कुलप लावून आमच्या माया बहिणी घराच्या बाहेर पडतात. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 1956ला जी दीक्षा दिलेली आहे, मग डॉक्टर बाबासाहेबांनी जी दीक्षा दिली त्या अस्मितेच्या न्यायाच्या हक्काची आपली ही लढाई आहे. मग आपण त्या लढाईमध्ये किती जण आलं पाहिजे, कुण्या पद्धतीने आलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला समजण्याची गरज आहे. मी लातूर जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी जनता पक्ष संघटना, बुद्ध विहार, काही मंडळ असतील सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी वेगवेगळ्या प्रकारचे सोशल मीडिया ग्रुप सुद्धा करावे, जेणेकरून ज्यांना ज्यांना कुणाला माहिती आहे त्यांच्यापर्यंत माहिती नसेल अशा लोकांपर्यंत आपल्या ग्रुपच्या माध्यमातून माहिती पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करावा. आज भंतेजींचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. खरं तर हे पक्ष संघटनेच्या लोकांनी पुढाकार घेऊन आंदोलन करण्याची गरज होती, पण आज भंतेजींनी केलं त्याबद्दल मी भंतेजीचं आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून कौतुक करतो.
भंतेजी, हे आंदोलन तुम्ही सांगावं तसं प्रत्येक आंबेडकरी जनतेने तुमचं ऐकावं हे आजपर्यंत चालत आलेलं आहे. तुम्ही सांगावं की तनमन धनाने या ठिकाणी यायचं आहे. तुम्ही सांगायचं ह्या एरियानी इकडलं नियोजन लावायचं, त्या एरियानी तिकडलं नियोजन लावायचं. पण तुम्ही सांगावं भंतेजी आम्हाला की कुण्या पद्धतीने आंदोलनाची पुढली दिशा असेल त्या पद्धतीची दिशा आपण सर्वजण मिळून ठरवूयात. कारण आता गरज आहे. मी इथं एक बॅनर वाचलं की बौद्ध समाज जगेगा, बुद्ध विहार से पुजारी भागेगा, नहीं भागेगा तो हम भगाएंगे. त्याची बी आमची तयारी आहे भंतेजी. तुम्ही आदेश द्यायचा, कारण आता जगाला बुद्ध हवं, युद्ध नको आहे. पण आमचं विहार जर कोणी घेत असेल तर आम्ही युद्ध सुद्धा करायची तयारी या ठिकाणी ठेवणार आहोत. भंतेजी, आपल्या आदेशानं पुढच्या आंदोलनाची रूपरेषा दिशा आपण ठरवावी. तसं पूर्ण आंबेडकर जनता या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आज धरणे आंदोलन ठेवले म्हणून कदाचित कमी लोक आले. आपले लोक तुम्ही म्हणल्यानंतर नक्की जागतील. जागले नाहीत मान्य आहे, पण तुम्ही म्हणल्यानंतर नक्कीच जागतील. आता आमचे बंधूंनी सांगितलं आत्ताच की ओ साहेबांनी की भंतेजींचा खूप मोठा काम करण्याची पद्धत खूप मोठी आहे. महिला तर जागृत झाल्यात, पुरुष युवक सुद्धा जागृत होतील. जे झाले ते झाले, पण जे झाले नाहीत ते सुद्धा होतील अशी मला या ठिकाणी आशा आहे. आणि मी एवढंच या ठिकाणी बोलू इच्छितो की येणारं जे आंदोलन असेल त्याला कुणी तुम्ही सांगायची गरज नसणार आहे. फक्त एक फेसबुक पोस्ट, एखादा मेसेज, सगळे लोक घरादारासहित येणाऱ्या काळात येतील एवढी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.